दर्शक हो, आता पाहणार आहोत एक विशेष बातमी.
स्थायी समितीचे माजी सभापती पद्माकर काळे आणि माजी नगरसेवक CA Vinod Bhosale यांच्या वाढदिवसानिमित्त माजी केंद्रीय गृहमंत्री sushilkumarshinde तसंच खासदार pranitishinde यांच्या हस्ते त्यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी सोलापूर शहर काँग्रेसचे अध्यक्ष चेतन नरोटे, जिल्हा काँग्रेसचे कार्याध्यक्ष सुरेश हसापुरे, युवक काँग्रेसचे अध्यक्ष गणेश डोंगरे, वरिष्ठ उपाध्यक्ष सुनील रसाळे आदी मान्यवरांची उपस्थिती होती. या प्रसंगी तिरुपती परकीपंडला, अमोल भोसले, भीमाशंकर टेकाळे, मयूर खरात, विकास बाटलीवाला, सुनील सारंगी, दीनानाथ शेळके, विवेक इंगळे, राज सलगर, आप्पा सलगर, हाजी मलंग नदाफ, सुशीलकुमार म्हेत्रे, बंडू पाटील, सरपंच संजय पाटील, शाहू सलगर, बसू कोळी, संजय गायकवाड, सुभाष वाघमारे, चंद्रकांत नाईक, राजू निलगंटी, नितीन पवार यांसह पक्षाचे विविध पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते. या सर्व उपस्थितांनी स्थायी समितीचे माजी सभापती पद्माकर काळे तसंच माजी नगरसेवक विनोद भोसले यांना वाढदिवसानिमित्त शुभेच्छा देत त्यांचा सन्मान केला.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात The News Plus. News Plus बरच काही.